शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया इथं तूर पिकावर आपल्या बुडाला ड्रिचिंग कशा प्रकारे चालू आहे. तर यामध्ये कुठली औषध घेतली आहे आता आपण बघूया. तर आता आपण आलो आहेत तूर शिवनेरी पंचेचाळीसच्या प्लॉटमध्ये आणि बघा कशा प्रकारे एक एक झाड आहे एक दीड एक दीड फुटावर. आणि आता याची दुसरी शेंडा कुंडी झाली आहे. त्याच्यानंतर निंदन पण केलेलं आहे. गवत वगैरे बघा, पुंजाणे वगैरे कशा प्रकारे पडले आहेत काल परवा आज अशा प्रकारे इथं निंदन वगैरे झालेलं आहे. त्याच्या आधीच्या दिवशी शेंडा कुंडी झाली आणि शिवनेरी पंचेचाळीस एक एक झाड इथं लागवड केलेलं आहे. कशा प्रकारे शेंडा कुंडी झाल्यानंतर त्याच्यावर आपण फवारणी केली. फवारणीमध्ये आपण इथं घेतलेलं आहे ॲम्प्लिगो. ॲम्प्लिगो यासाठी घेतलं की आपण सोयाबीनवर फवारायचं होतं, तर त्यासाठी आपण फक्त ॲम्प्लिगो एकच फवारा घेतला. त्यामध्ये लांबडा पण असते आणि कीटकनाशक अळीचं पण असते आणि लांबडा अळी पण मारते. त्याच्यासोबतच लांबड्याचे अजून कीटक मारण्याची सुद्धा तयारी असते. त्याच्यामुळं आपण फक्त लांबडा घेतला, ॲम्प्लिगो घेतलं साधारणतः पंधरा ग्राम पंधरा लिटर पाण्यासाठी, तसं ते बारा मिलीच पाहिजे होतं. तर अशा प्रकारे आपण इथं घेतलं आणि आता आपण करत आहोत ड्रिचिंग. तर ड्रिचिंगमध्ये आपण काय घेतलं तर ते आपण इथं आता बघूया, कारण ड्रिचिंगमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं कुठलं कीटकनाशक पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं बुरशीनाशक पाहिजे, त्याच्यानंतर पाहिजे ह्युमिक ॲसिड पाहिजे. तर आपण इथं बघूया, लिक्विड केलेलं आहे, त्याच्यामध्ये काय काय घेतलं बघूया इथं. तर इथं बघा आपण घेतलेलं आहे इथं साप पावडर घेतलेला आहे. तर याच्यात साप पावडर घेतला आपण पन्नास ग्राम, इथं पन्नास ग्राम साप पावडर घेतलेला आहे आणि पंधरा लिटर पाण्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट घेतलेलं आहे आपण इथं बघा इथं शंभर ग्राम. आणि त्याच्यानंतर घेतलं आहे ह्युमिक ॲसिड पन्नास मिली आणि सोबत घेतलेलं आहे आपण इथं सोबत घेतलं आहे आपण इथं कीटकनाशक प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन पन्नास मिली. तर अशा प्रकारे इथं ड्रिंचिंग करणं चालू आहे आणि आता ड्रिचिंग आपली साधारणतः थोड्या वेळात होऊन जाईल आणि ड्रिचिंग झाल्यानंतर आपण इथं फवारा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण इथं औषधी ड्रिचिंग करणं चालू आहे आणि जास्तीचा खर्च करण्याची गरज नाही, कारण इथं जास्त खर्च केला तर म्हणजे यू आर व्ही प्रक्रिया केल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचं आगाऊचं खतं वगैरे द्यायची गरज नाही. बघा धार कशी दिसत आहे ड्रिचिंगची अशा प्रकारे.
तर अशी ड्रिचिंग जर केली तर आपली तूर जी आहे बुरशीनाशकामुळं, साफ पावडरमुळं कुठल्याही प्रकारची बुरशी मुळाला येणार नाही. कीटकनाशकामुळे मुळं मुळकूज शेण म्हणजे आळी जी बारीक असते ती मुळ्यांपाशी येणार नाही आणि मुळकूज बुरशीनाशकामुळे येणार नाही. ह्युमिक ॲसिडमुळे मुळ्या वाढतील आणि कॅल्शियम नायट्रेटमुळे हिरवीगार होईल, जे काही कमतरता आहे ते भरून निघेल. तर अशा प्रकारे आपल्या तुरीला ड्रिचिंग आता आपली चालू आहे. तर अशी ड्रिचिंग आपण करू शकता.